नागपुरात आजपासून ऑटो रिक्षा आणि आपली बसचं प्रवासी भाडं जे आहे ते महागलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी ही आपली बस आहे आणि या ठिकाणी 17% भाडेवाढ झालेली आहे आपली बसची. त्यासोबतच ऑटो रिक्षाचं भाडं प्रति किलोमीटर 4 रुपये वाढलेलं आहे. म्हणजे आता 1 किलोमीटरला 18 रुपये तर 1.5 किलोमीटरला 27 रुपये मोजावे लागणार आहे. महागाईत आणखी एक भर पडलेली आहे. आपली बस आणि ऑटो रिक्षा नागपुरात सार्वजनिक परिवहनाचे प्रमुख साधनं आहेत आणि दोन्ही वाहनांचे भाडे जे आहे ते वाढलेले आहे. त्याचा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहे. विलास भाऊ, काय सांगणार, दरवाढ झालेली आज मध्यरात्रीपासून लागू होणार आहे?
सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगू इच्छितो की ही दरवाढ जी झालेली आहे ही तब्बल 8 वर्षानंतर झालेली आहे. त्यामुळे दरवाढ दरवाढ असा कांगावा जो केला जातो हा मुळातच चुकीचा आहे. 8 वर्षापासून ऑटो रिक्षा चालक जुन्या टेरिफवरच ऑटो रिक्षा चालवतोय. 8 वर्षाआधी जो 14 रुपये पर किलोमीटर होता त्याच पर किलोमीटरवर आजपर्यंत ऑटो रिक्षा चालत आला आणि या 8 वर्षामध्ये पेट्रोलचे दर अमाप वाढलेत. त्या पेट्रोलच्या अमाप वाढलेल्या दरांमुळे ऑटो रिक्षा चालकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज दरवाढ जी मिळाली ती तोटकी आहे.
कमी आहे,
आमच्या मते आम्ही 20 ते 22 रुपयाची दरवाढ मागितलेली होती, ती फक्त 4 रुपयावर ऑटो रिक्षा चालकांची बोळवण या प्रशासनाने केलेली आहे.
ती 4 रुपये झाली, फक्त 4 रुपये वाढले असं म्हणतात ऑटो रिक्षा चालकाचे अध्यक्ष. आपण सर्वसामान्य प्रवाशांना विचारूया, भाडं वाढलं आजपासून ऑटोचं आणि बसचं,
हां, आता मला तर आजच आजच कळलं. आज मी आलो इथून बाहेर गावून आलो, आताच बघितलं मी ना. मी लक्ष्मीनगरला गेलो होतो, जे 10 रुपये लागत होते आज 20 रुपये लागले मला इथंच लक्ष्मी.
त्रास होणार आता, बजेट बिघडणार, हां
हां हां, त्रास होणार, बजेट बिघडल्यामुळे त्रास होणार आम्हाला. असं हां, सामान्य सामान्य माणूस जो येणार आहे, गरीब माणूस, सामान्य माणूस येणार, हमेशा येतात तो.
हां, सर्वसामान्य प्रवाशांना त्रास होणार. ऑटो चालक म्हणतात की पेट्रोलचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले, त्यामुळे ही भाववाढही परवडणार नाही. तर दुसरीकडे सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार आहे. आज मध्यरात्रीपासून नागपुरात ऑटो रिक्षाचं भाडं प्रति किलोमीटर 4 रुपये वाढलेलं असणार, तर आपली बसचं भाडं 17% दरवाढ करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.